जळगाव जिल्ह्यातील जामनेर नगर परिषदेने शहरातील रस्त्याचे दुतर्फा असलेल्या हातगाड्यांच्या अतिक्रमणावर बडगा उगारत कारवाई केली आहे. मंत्री गिरीश महाजन यांनी स्वच्छ व सुंदर शहराच्या संकल्पना केली आहे. अतिक्रमण काढल्यामुळे मात्र हातगाडी व्यावसायिकांमधून व्यक्त होत आहे. शहरातील सर्व दिशांना जाण्यासाठी एकमेव मार्ग आहे. याच मुख्य रस्त्यावर दुतर्फा अनेक हातगाडी व्यावसायिकांनी अतिक्रमण केले आहे. आधीच हातगाडी व्यावसायिकांचे अतिक्रमण त्यात खरेदीसाठी येणाऱ्या ग्राहकांची वाहनामुळे शहरात दिवसेंदिवस वाहतूक कोंडीचा प्रश्न हा गंभीर होत चालला असून वाहतुकीचा कोंडीचा प्रश्न सोडवावा याकरता नगरपालिकेने पुन्हा हा प्रयत्न सुरू केलेला असून व्यावसायिकांचे अतिक्रमण करण्याचा निर्णय अंमलबजावणीही घेण्यात आलेली आहे. यामुळे काही ठिकाणी पालिकेच्या कर्मचारी व हातगाड्याच्या व्यावसायिकांमध्ये शाब्दिक वादही निर्माण झाले. अतिक्रमण काढण्यासाठी मुख्याधिकारी नितीन बागुल, पोलीस निरीक्षक मधुकर कासार संपूर्ण टीमसह रस्त्यावर उतरले होते. यावेळी पालिकेच्या कारवाईमुळे बाजारपेठेमध्ये धावपळ उडाल्याचे दिसून आले.